नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं होतं. हे आंदोलन सध्या तर बंद झालेलं आहे, कारण ह्या आंदोलनाच्या ज्या मुख्य मागण्या होत्या, जवळपास 10 वेगळ्या प्रकारच्या मागण्या होत्या आणि त्यापैकी बऱ्याचशा मागण्या 100% मान्य पण झाल्या. हे आंदोलन खूप व्यवस्थित पार पडलं. यासाठी महाराष्ट्रातील सगळ्याच अभियोग्यताधारकांनी सगळ्या सोशल मीडियानी सपोर्ट केला. बऱ्याचशा वृत्तवाहिन्यांनी आणि टेलिव्हिजन चॅनलनी सुद्धा या ठिकाणी मदत केलेली आहे. या पूर्ण आंदोलनाचं नेतृत्व तुषार देशमुख सर आणि त्यांच्या टीमने केलेलं आहे. सो हे खूपच चांगलं आंदोलन झालं आणि सगळ्या स्तरावरनं याला सपोर्ट मिळाला. सो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया की या आंदोलनाच्या माध्यमातून कोणकोणत्या अशा 10 वेगळ्या प्रकारच्या मागण्या आणि त्यापैकी कोणत्या मान्य झालेल्या आहे. सो वन बाय वन आपण बघूया. तत्पूर्वी तुम्ही ते बघू शकता की युथ स्टुडंट असोसिएशन महाराष्ट्र म्हणजेच युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत हे आंदोलन मुंबईला आझाद मैदानावरती झालेलं आहे. यामध्ये 3 प्रमुख मागण्या तर होत्या, पण ही चर्चा जेव्हा सविस्तर झाली, प्रशासनातील काही अधिकाऱ्यांशी झाली, त्याचबरोबर काही मंत्र्यांशी झाली, त्यामधून समोर आलेलं काही मुद्दे मी तुम्हाला सांगतो. काय मागण्या होत्या बघा, हे सगळे तुम्हाला चित्र दिसतात की त्या ठिकाणी मुंबई आझाद मैदानावरती प्रत्यक्ष अभियोग्यताधारक इथे आंदोलनाला बसले होते. सुप्रिया सुळे यांना सुद्धा निवेदन देण्यात आलं होतं. त्यामध्ये सुद्धा ही पूर्ण टीम तुमच्या समोर दिसते. विशेषतः मुली सुद्धा या ठिकाणी प्रेझेंट होत्या, मुलींची पण इथे उपस्थिती होती. आता यामध्ये वन बाय वन आपण बघूया. बघा, दादासाहेब भुसे शिक्षण मंत्री यांची ही भेट झालेली आहे. काही कक्षाधिकारी अधिकाऱ्यांशी डिपार्टमेंट वाईज भेट पण झालेली, चर्चा पण झाली आहे. त्यामध्ये बघा, पहिलं माननीय दादाजी भुसे शिक्षण मंत्री यांच्यासोबत चर्चा करणारं जे आपलं अभियोग्यताधारकांचं किंवा आंदोलनातून शिष्टमंडळ गेलं होतं ते याप्रमाणे होतं. भगवान भुसे, रत्नाकर गवारी, प्रियंका जगताप, विकास पाटील हे होते. त्याचबरोबर जे शरद माकणे सर आहे, मनोज काळे सर जे कक्ष अधिकारी या डिपार्टमेंट वाईज मंत्रालयामध्ये बसलेले असतात त्यांच्याशी पण चर्चा झाली. Vijay Yadav sir, Akash Jadhav sir, Monika Bedarkar madam, Patil madam ह्या सगळ्या इथे प्रेझेंट होत्या. याच्या व्यतिरिक्त बरेचसे अभियोग्यताधारक हजर होते, ज्यांची नाव माझ्यापर्यंत पोहोचली त्यांची नावं मी घेतली, पण असंख्य भाऊ इथे अभियोग्यताधारक हजर होते. यामध्ये थोडक्यात मुद्दे काय बघा आंदोलनाचे आणि कोणते मान्य झाले. पहिला मुद्दा होता की नाव नोंदणी करण्यासंदर्भात जेव्हा ते शरद माकणे सर होते, शरद माकणे सरांना जेव्हा बोलणं झालं की पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशन करण्यासाठी काय अडचण आहे. आता अडचण काय होती, पहिली अडचण अशी होती की जे मी तिलिस्मा नावाची कंपनी जी बेंगलोरची, ज्यांना हे पूर्ण पवित्र पोर्टल हँडल करण्याचं कॉन्ट्रॅक्ट होतं, ते कॉन्ट्रॅक्ट संपलेलं होतं, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, ते कॉन्ट्रॅक्ट कंटिन्यू करण्यासाठी परत प्रशासनाने तलिस्माबरोबर बोलणं केलेलं आहे आणि 1 वर्षाचं त्यांना वाढीव मुदत देण्यात आलेली आहे किंवा तिची प्रोसेस चालू झालेली आहे. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की प्रशासनात बसलेल्या काही अधिकाऱ्यांना हे सुद्धा माहिती नव्हतं की पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशन चालू करू शकतो, त्याची काही अडचण नाही आहे आणि साईड बाय साईड तुम्हाला सगळ्या आस्थापनांची बिंदू नामावली करून जाहिरात सुद्धा तयार केली जाऊ शकते. हे जेव्हा त्यांच्या लक्षात आणून दिलं अभियोग्यता धारकांनी, तेव्हा त्यांनी सगळी माहिती घेतली आणि 7 दिवसाच्या आत तुम्हाला पवित्र पोर्टल आम्ही चालू करून देतो हे आश्वासन दिलं आहे. सो ही चांगली गोष्ट आहे की पवित्र पोर्टल 1 वीकमध्ये चालू होणार. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, वयोमर्यादेबाबत बऱ्याचशा अडचणी होत्या. तुम्हाला माहिती असेल शिक्षक भरती 2022च्या अगेन्स्ट जी टेट झाली होती, म्हणजे दुसरी, पहिला टप्पा दुसरा टप्पा, त्यामध्ये काय झालं तुम्हाला लक्षात असेल की जेव्हा बघा हे मी तुम्हाला सांगतोय, <clears throat> TET 2022च्या अगेन्स्ट भरती प्रक्रिया झाली, त्यामध्ये टेटचा फॉर्म भरला पहिले, नंतर जी ॲड आली बघा, ॲड आली, ॲड कोणती आली, टप्पा पहिल्याची ॲड आली, नंतर जी ॲड आली ती ॲड कोणती आली, टप्पा दुसऱ्याची ॲड आली. मग त्यावेळेस विद्यार्थ्यांना तिथे <clears throat> जी निवड करायची होती, आस्थापनांची निवड करायची होती, त्यावेळेस त्यांनी वयोमर्यादा कोणती कन्सिडर केली की त्या टप्पा वनला तुम्हाला जे <clears throat> तिथे फॉर्म अपडेट करायचा होता किंवा तुम्हाला तिथे प्रायोरिटी सेट करायची होती, त्यावेळेस जी लास्ट डेट त्यांनी दिली होती ती डेट त्यांनी इथे वयोमर्यादेसाठी कन्सिडर केली होती. नंतर दुसऱ्या टप्प्याला पण ते तेच करणार होते, पण त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी पहिल्या टप्प्याची डेट कन्सिडर केली. पण आता लक्षात घ्या की टेटची एक्झाम झाली आहे मे मध्ये आणि एक्झाम झाल्या ज्या डेटला लास्ट डेट होती 14 मे पर्यंत फॉर्म भरण्याची डेट होती, ती एक्झाम झाली 14 मे फॉर्म भरण्याची लास्ट डेट होती, त्या डेटपर्यंत जे विद्यार्थी वयोमर्यादेत बसत होते त्यांना फॉर्म भरायची संधी होती, पण त्यांनी फॉर्म भरला. पण आता जेव्हा पवित्र पोर्टलला जाहिरात येईल आणि जाहिरात आल्यानंतर या अभियोग्यता धारकांना प्रेफरन्स सेट करायची असेल तर त्यांना लास्ट डेट प्रेफरन्स सेट करायची लास्ट डेट ही वयाची मर्यादा कन्सिडर केली जाते. त्यामुळे बहुसंख्य उमेदवार काय म्हणूया एज बार होऊन जातात. मागच्या ॲडमध्ये ज्या चुका झाल्या त्या इथे होऊ नये यासाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ही टेट दिलेली आहे, टेट तिसरी म्हणूया आपण किंवा टेट 2025 दिलेली आहे, त्या सगळ्याच उमेदवारांना इथे शिक्षक भरतीमध्ये पवित्र पोर्टलला इथे सहभागी होऊ द्यावं किंवा त्यांना कन्सिडर करण्यात यावं, मागच्यासारखं असं करू नये. पहिला मुद्दा. याच्यामधला अजून एक मुद्दा काय की 2025ला ज्यांनी टेटचा फॉर्म भरलाय त्यांना वयोमर्यादा कोणती पकडण्यात यावी, तर टेट फॉर्म भरण्याची लास्ट डेट काय होती, 14 मे 2025 होती, बरोबर आहे. तेच विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकत होते, एक्झाम देऊ शकत होते. सो त्या सगळ्याच उमेदवारांना इथे पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशन करू देण्यात यावं आणि त्यांचं वय कन्सिडर करण्यात यावं. हा एक फार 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 महत्त्वाचा मुद्दा डिस्कस केला गेला आणि प्रशासनाशी, शिक्षण विभागाशी हे लक्षात आणून दिलं आणि अधिकाऱ्यांनी सुद्धा हे लक्षात घेऊन नोंद केली आणि ह्यावेळेस आम्ही याची नोंद घेऊन या पद्धतीनेच राबवू असे त्यांनी आश्वासन दिले. हा एक चांगला मुद्दा होता. तिसरा मुद्दा होता आरक्षण कागदपत्रेबाबत कोणते विचारात घेतले जाणार या संदर्भात आपले अभियोग्यता धारकांनी सगळ्यांचाच विचार केला होता की तुम्ही मुलांना संधी द्यावी, कारण 14 मे लास्ट डेट होती. बघा मी तुषार देशमुख सरांशी पण बोललो, त्यांचे सहकारी विजय सरांशी पण बोललो. सो पुढे असं आलं की काही ठिकाणी मागणी अशी होती, आता इथे गट पडले होते खरं म्हणजे एक गट म्हणत होता, म्हणजे इथे नाही, आंदोलनात गट नाही पडला, बाहेर असे विद्यार्थ्यांचे गट आहे. काही विद्यार्थी म्हणतात की 14 मे नंतर आम्हाला SEBC certificate मिळालेलं आहे. काही मुलांचं म्हणणं होतं की आम्ही नंतर NCL काढलेलं आहे. काही मुलांचं म्हणणं होतं EWS आम्ही 14 मे नंतर काढलेलं आहे. आणि तुम्ही टेटच्या ॲडमध्ये जर बघितलं असेल तर टेटच्या ॲडमध्ये लास्ट डेट काय दिली त्यांनी, 14 मे पर्यंत ज्यांची डॉक्युमेंट क्लिअर असेल त्यांनाच आम्ही इथे काय कन्सिडर करू. आता नॉन क्रिमिनल त्यांनी सूट दिली होती थोडीफार, ते कन्सिडर करता येईल जे जे सूट त्यांनी दिली होते. आता ते पूर्ण पॉईंट मी तुम्हाला सांगत नाही, पण डॉक्युमेंट जे तुम्हाला अपेक्षित आहे 14 मे 2025 पर्यंतच. इथे आंदोलनकर्त्यांनी त्यांच्या बाजूने पण नक्कीच भूमिका घेतली की संधी द्यावी, पण प्रशासनातून बघा ही मुदत हे मुद्दे त्यांनी मांडले होते की यांनी पण सवलत दिली तर देता आली तर द्याच नक्की, पण प्रशासनातनं मात्र हा मुद्दा त्यांनी टोटली काय केला, निग्लेक्ट केला, स्किप केला, नाही सांगितला टोटली. का? कारण आम्ही ॲडमध्ये मेन्शन केलेल्या डेटच्या दिवसापर्यंतच तुमचं डॉक्युमेंट असणं गरजेचं होतं. आता यावरती जर आम्ही मुदत वाढ करून दिली आणि मुलांना आम्ही कन्सिडर केलं तर होईल काय, गव्हर्नमेंटचा GR आहे. गव्हर्नमेंटचा GR सांगतो की जेव्हा ॲड येते त्या ॲडमध्ये मेन्शन केली जी डेट असते त्या डेटपर्यंत सगळे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जर आम्ही ह्या मुलांना सवलत दिली, ह्या मुलांना आम्ही कन्सिडर केलं तर न्यायप्रविष्ट प्रकरणं होतील आणि भविष्यात परत अडचण येतील, शिक्षक भरती परत थांबून जाईल. सो आम्ही इथे घेऊ शकत नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. त्यामुळे ही मागणी जवळपास त्यांनी नाकारलेली आहे. बाकी मात्र दोन्ही मागण्या इथे जवळपास त्यांनी कन्सिडर केलेल्या आणि त्याचे आश्वासन दिलंय की पुढच्या येणाऱ्या पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक भरतीमध्ये याचा विचार केला जाईल. त्यानंतर पुढचा मुद्दा बघा, चौथा मुद्दा होता एक बिंदू एक पद. हे खूप महत्वाची बाब आहे. मागच्या टेटमधून जी शिक्षक भरती झाली त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अडचणी आल्या. प्रॉब्लेम असा झाला की बघा, एखादा विद्यार्थी मी कन्सिडर करतो ए नावाचा विद्यार्थी आहे आणि हा ए नावाचा विद्यार्थी याची क्वालिफिकेशन जी आहे ती 1 ते 12 सगळ्या वर्गांसाठी तो क्वालिफाईड होत होता. ओके, मग हा विद्यार्थी काय करतो, पहिल्यांदा शिक्षक भरतीमध्ये काय करतो, पहिल्या टप्प्यामध्ये विथ इंटरव्ह्यू मार्फत तो सिलेक्ट होतो किंवा तो 1 ते 5 ला सिलेक्ट होतो. नंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये काय होतो, तो 6 ते 8 ला पण पात्र होतो किंवा त्याच टप्प्यामध्ये तो कदाचित 9 ते 10 ला पण पात्र होऊ शकतो आणि चौथं 11 ते 12 ला पात्र होऊ शकतो. आणि नंतर भविष्यात काय, तो होणार एकाच ठिकाणी आहे. मग विनाकारण 4 ठिकाणच्या जागा अडवून ठेवतो आणि विनाकारण ही प्रोसेस लांबते. कधी कधी त्या ठिकाणी गैरहजर राहणं, अपात्र होणं ह्याही घटना घडलेल्या आहेत. तो गेलाच नाही, गैरहजर राहिला, मग त्या जागा तशाच रिक्त राहिल्या, मग रिक्त जागांवरती परत प्रोसेस लांबते. कधी कधी रिक्त जागा तशाच राहतात, पुढच्या प्रोसेस पण होत नाही. सो आता प्रशासनाच्या आपण लक्षात आणून दिलंय, म्हणजे या आंदोलनाच्या माध्यमातून की एक बिंदू एक पद याचा विचार करण्यात यावा. जर एखादा विद्यार्थी 1 ते 12ला क्वालिफाईड आहे पण मग त्यांनी निवड करताना त्याला एकच ऑप्शन द्यावा, तू याच्यापैकी कोणताही एक निवड बाबा, तिथे तू झाला शिक्षक तर तू बाकी ठिकाणी अप्लाय करू शकत नाही किंवा एकाच ठिकाणी तुम्हाला अप्लाय करता येईल. आता बघा याच्यामध्ये मतमतांतर असू शकतात, पण आम्ही म्हणजे आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे की प्रशासनाने यावरती तोडगा काहीतरी काढावा, व्यवस्थित तोडगा काढावा, जेणेकरून सगळ्या ठिकाणी सगळ्यांना संधी मिळेल. म्हणजे असं नको व्हायला की हा विद्यार्थी 4 ठिकाणी गेला, सिलेक्ट झाला आणि त्याने एकच घेतला, बाकीच्या जागा रिक्त राहिला. बघा आता मागच्याही शिक्षक भरतीमध्ये बऱ्याच जागा रिक्त राहिलेल्या आहेत, त्याला वेगवेगळी कारणं, त्यापैकी एक कारण हे पण आहे. सो याचाही विचार करावा असं सुद्धा मागणी करण्यात आली होती आणि त्यांनी हे पण नोंद करून घेतली आहे, आश्वासन दिलं की असं होणार नाही, याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि आम्ही प्रोसेसमध्ये आहोत असं पण त्यांनी ठणकावून सांगितलं. पुढे सर्व आस्थापनांना भरती पोर्टलद्वारेच करावी अशी मागणी करण्यात आली. बऱ्याचशा आस्थापना अशा आहेत की जसं की त्यांना स्वातंत्र्य दिलंय, तुम्हाला करायचं तर पवित्र पोर्टल मार्फत करा किंवा तुम्ही स्वतःही करा, आश्रमशाळा असतील किंवा मायनॉरिटीज असतील. सो जेवढ्या जेवढ्या आहे म्हणजे जेवढ्या जेवढ्या पवित्र पोर्टल व्यतिरिक्त भरती प्रक्रिया राबवली जाते किंवा ते करा स्वातंत्र्य दिलं असेल तर अशा कुणाला स्वातंत्र्य न देता सगळ्यांनाच पवित्र पोर्टल मार्फत ही भरती करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. विशेष याच्यामध्ये असं सांगण्यात आलंय की जिथे अतिरिक्त शिक्षक असेल, जिथे रिक्त जागा असेल, अपात्र किंवा गैरहजर मुलं असेल, त्याही जागा पटकन पवित्र पोर्टलला अपडेट करा, जेणेकरून उर्वरित विद्यार्थ्यांना तिथे संधी मिळेल. विनाकारण परत ते तशाच जागा पडून राहतात आणि पुढच्या वर्षी परत त्या ऍड होतात. सो विनाकारण तिथे काय कॉन्ट्रॅक्ट भरतीचं मध्येच नाटक येतं आणि ते तशाच पद शिल्लक राहून विनाकारण त्या विद्यार्थ्यांना त्या पदापासून वंचित ठेवलं जातं. सो हा एक मुद्दा खूप महत्वाचा आहे. त्यांनी हा पण मुद्दा गृहीत धरला. याच्यावरती त्यांचं म्हणणं असं होतं प्रशासनाचं की आम्ही याच्यावर चर्चा करतोय, आम्हाला नगर विकास किंवा आदिवासी विकास हे जेवढे जेवढे आस्थापना आहेत, जेवढे जेवढे विभाग आहेत त्यांच्या बरोबर मिटिंग करायचे आणि मंत्री महोदयांबरोबर सुद्धा मिटिंग करून हाही मुद्दा मार्गी काढायचा असं प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. सो याच्यावर सुद्धा त्यांनी आश्वासन दिलं की याच्यावरती आम्ही तोडगा नक्कीच काढू. त्यानंतर सहावा मुद्दा होता जाहिरातीबाबत, जागा जास्तीत जास्त येण्याबाबत. आता सगळ्यांचीच मागणी होती की सर 75,000 जागा येण्यासाठी प्रयत्न करा. आता याच्यासाठी प्रयत्न आपला चालूच आहे, ही मागणी पण मांडण्यात आली होती, पण त्यांनी सांगितलं की याच्यासाठी जवळपास सगळ्यांचा सपोर्ट लागणार आहे. आता हे सपोर्ट काय लागणार आहे, मी थोडक्यात त्यांच्या म्हणण्यातले मुद्दे, त्यांनी म्हटलं नाही काही, पण याच्यातनं एक मुद्दा बाहेर येतो. काय मुद्दा आहे तो मी थोडक्यात तुम्हाला सांगतो, जो की शेवटचा मुद्दा आहे, जो सगळ्यांनीच करायचा आहे. आणि जर सगळ्यांनी याच्यात सहभाग नोंदवला, कुठेच नाही, तुमच्या जिल्ह्यात फक्त तुम्ही सहभाग नोंदवा, तुमच्या जिल्ह्यातून उभे राहा आणि आम्ही सांगतो किंवा हे सगळे मी प्रतिनिधित्व करतोय तुमचं सगळ्यांचं, ऑलरेडी सगळ्यांनाच हे माहिती आहे, काही जणांना माहिती, फक्त मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय. काय सांगतो नीट लक्षात घ्या, ह्या गोष्टी मी तुम्हाला लास्टला सांगतो. ओके, त्यानंतर पुढचा मुद्दा होता की अभियोग्यता धारकांनी काय करावे. आता अभियोग्यता धारकांनी काय करावे हाच मुद्दा तिथे आहे, तो मी पुढे सांगतो तुम्हाला. आता सातवा मुद्दा यामध्ये आहे की SOP बनवणार का.
बघा, कोर्टाने पण आता नुकताच निर्णय दिलेला आहे. तुम्हाला माहिती असेल की रत्नागिरीची एक संस्था होती आणि त्या संस्था सुधाकर संस्था होती, सुधाकर एज्युकेशन, त्या संस्थेच्या अगेन्स्ट कोर्टाने पण निर्णय दिला आहे आणि प्रधान सचिव एज्युकेशन डिपार्टमेंट त्यांना पण निर्देश दिले की आता पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक भरती संदर्भातले SOP बनवा, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेस बनवा आणि ती 15 मार्च पर्यंत सादर करा असं सांगितलेलं आहे. सो SOP बनवण्यासाठी युद्ध पातळीवरती चालू आहे काम असं डिपार्टमेंटने सांगितलंय, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं आणि स्वतः खुद्द दादाजी भुसे माननीय मंत्री महोदय यांनी पण सांगितलेलं आहे. त्यानंतर आठवा मुद्दा होता की 100% भरती प्रस्ताव मंजूर होणार का? बघा, आतापर्यंत वित्त विभागाकडनं 80% प्रस्ताव मंजूर होतो, पण 100% प्रस्ताव हा वित्त विभागाकडे गेलेला आहे, याचा फक्त फॉलोअप घेणं बाकी आहे. याचा फॉलोअप जर घेतला तर नक्कीच 100% जागा, रिक्त जागा भरती होऊ शकते. याचा फॉलोअप घेण्याचं आश्वासन इथे माननीय मंत्री महोदयांनी दिलेलं आहे. त्यानंतर न्यायप्रविष्ट जो पेसा केस न्यायप्रविष्ट आहे, पेसा क्षेत्रातल्या पेसा मुलांच्या नियुक्ती संदर्भातली ही केस चालू आहे. मग नॉन पेसा विद्यार्थ्यांना नियुक्ती द्यावी ही पण मागणी करण्यात आलेली आहे आणि ऑलरेडी याच्यावरती प्रोसेस चालू आहे. सो ही नक्कीच लवकरात लवकर होऊन जाईल त्यांनी पण सांगितलंय. आणि दहावा महत्त्वाचा मुद्दा होता अपात्र गैरहजर राहणारे उमेदवार. विनाकारण त्या टेटमधून टप्प्यामधून उमेदवार अपात्र गैरहजर होतात, मग हे होऊच नाही यासाठी काय काळजी घ्यावी, तर त्याचे काही निकष. बघा, मागच्या टेट भरतीमधनं, शिक्षक भरतीमधनं हे मुद्दे समोर आले होते. काय मुद्दा होता की TET fraud बाबत योग्य तो निर्णय घ्या. म्हणजे एखादा उमेदवार होता की जो TET qualified झाला होता, त्यांनी टेट पण दिली होती, टेट मधून तो शिक्षक भरतीच्या पवित्र पोर्टलला पण रजिस्टर झाला होता, नंतर तोची निवड पण झाली होती, पण नंतर नंतर समजलं की हा TET fraud करणारा विद्यार्थी आहे, त्याने विनाकारण ही जागा घेतलेली आहे, विनाकारण तो पुढे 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 प्रोसेसमध्ये आला, त्याच्यामुळे एका विद्यार्थ्याचं नुकसान झालेलं आहे. सो हे होऊ नये भविष्यात, यासाठी योग्य ती काळजी घ्या, खबरदारी घ्या, हे पण आपण त्यांना सुचवलेलं आहे अभियोग्यता धारकांनी. दुसरं, चुकीची माहिती भरण्याबाबत काही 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 ठिकाणी बघा, सगळेच नाही, काही विद्यार्थी काही उमेदवार विनाकारण काय करतात, विनाकारण चुकीची माहिती भरतात, सगळ्या प्रोसेसमध्ये इन्क्लूड होतात आणि शेवटी कळतं की यांनी भरलेली माहिती चुकीची डीव्हीच्या वेळेस, आणि मग त्यामुळे असं होऊ नये यासाठी पण काळजी घ्यायला आपण सांगितलेलं आहे. आणि तिसरा मुद्दा आहे की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये बघा, पोलीस व्हेरिफिकेशन केलं जातं आणि त्या उमेदवारावरती जर एखादा गुन्हा असेल तर तो उमेदवार इथून बाद होतो, अपात्र होतो. ह्या सगळ्या गोष्टींमुळे काय होतंय, गैरहजर अपात्र यामुळे रिक्त जागा खूप जास्त राहून जातात, त्या राहू नये यासाठी काळजी घ्यावी हे पण आपण त्यांना सुचवलेलं आहे. सगळे मुद्दे महत्त्वाचे, त्यातला एकच मुद्दा तुमचा मला सांगायचा राहून गेला, तो म्हणजे कोणता, आता सर्वांनी काय करा, सर्वांनी काय करा. उदाहरणार्थ हा एक जिल्हा आहे, फॉर एक्झाम्पल मी म्हणतो हा नाशिक जिल्हा आहे, पण नाशिक जिल्ह्यातले जेवढे अभियोग्यता धारक आहे यांनी काय करायचं आहे, RTIच्या माध्यमातून, RTIला किती खर्च येतो रे, I think so 12 रुपयापर्यंत खर्च येत असेल. RTI तुम्ही घ्यायचा आहे, RTIच्या मार्फत तुम्हाला काय नाशिक जिल्ह्यामध्ये जेवढ्या आस्थापना आहेत, फॉर एक्झाम्पल रयत शिक्षण संस्था आहे, फॉर एक्झाम्पल MVP आहे, फॉर एक्झाम्पल ZPच्या संस्था आहे, फॉर एक्झाम्पल नपाच्या आहे, नगर परिषद मनपा आहे, किंवा याच्या जेवढ्या संस्था असतील, जेवढ्या संस्था ज्या पवित्र पोर्टल मार्फत भरती प्रक्रिया राबवणार आहे किंवा अशा सर्व संस्था ज्या सरकार ॲडेड आहे, गव्हर्नमेंट ॲडेड आहे, विना अनुदानित असेल, अंशतः अनुदानित असेल किंवा विना अनुदानित असेल, ह्या सगळ्याच ठिकाणी पवित्र पोर्टल मार्फत भरती प्रक्रिया राबवली जाते. तुम्हाला काय करायचं आहे, पहिले RTIच्या माध्यमातून या ठिकाणी बघा तीन गोष्टी काढायच्या आहे. मंजूर पदे किती आहे, त्यानंतर रिक्त पदे किती आहे आणि कार्यरत पदे किती आहे. कार्यरत पदे, बरं, हे RTIच्या माध्यमातून मागवत असताना त्याला डेडलाईन पण द्यायची आहे, बरोबर. डेडलाईन द्यायची म्हणजे काय, उदाहरणार्थ ऑक्टोबर एंडपर्यंत आम्हाला ही माहिती पाहिजे. ही मागवू शकता तुम्ही, ही मागवू शकता तुम्ही आणि तुम्हाला मिळणार, 100% मिळणार. सो ही माहिती जर तुमच्याकडे आली, फॉर एक्झाम्पल मी घेतलं की झेडपी, नाशिक झेडपीमध्ये प्राथमिकच्या फॉर एक्झाम्पल जेवढे स्कूल आहे त्यामध्ये फॉर एक्झाम्पल 800 जागा रिक्त आहे. किती जागा रिक्त आहे? 800 जागा रिक्त. आता ही माहिती तुमच्याकडे आली, एकतर तुम्हाला मी नंबर देतो, त्या नंबरवरती तुमचा RTIचा आलेला निकाल आम्हाला पाठवून ठेवा, मी सगळी एकत्र करतो, परत सगळ्या विद्यार्थ्यांना कळवतो कुठे कुठे किती किती जागा, मला पाठवून ठेवा. बरं, आता ही माहिती तुमच्यापर्यंत आली की 800 जागा रिक्त आहे. जेव्हा पवित्र पोर्टल ओपन होईल, पवित्र पोर्टल ओपन होईल आणि या ठिकाणी ॲड देण्यात येतील, मग ॲड देताना इथे नाशिक झेडपीची ॲड आपण चेक करणार, इथे किती जागांसाठी ॲड आली. फॉर एक्झाम्पल 800 आहे आणि 80% भरण्याला इथे परवानगी दिली आहे, 80% भरू शकतो मी. जवळपास 8 8 64 640 जागांसाठी जागा ही ॲड यायलाच पाहिजे. जर का ही ॲड 800 रिक्त आहे, 640 यायला पाहिजे आणि जागा फक्त 300 आल्या, तर त्यावेळेस आपण काय करणार, हे प्राथमिकचं जे कार्यालय आहे त्या ठिकाणी जाऊन विचारणा करणार, तिथले शिक्षणाधिकारी असेल किंवा तिथले आयुक्त असेल विभागाचे, त्यांना जाऊन विचारणा करणार, जागा जर एवढ्या रिक्त आहे, परवानगी 80% आहे, मग 640ची जाहिरात यायला पाहिजे, तुम्ही 300ची का दिली? मग यावरती आपण आंदोलनाचा आश्रय कुठे उभारणार, इथेच त्या जिल्ह्यामध्ये, त्या आस्थापनामध्ये, त्या आस्थापनाच्या समोर हे आपण आंदोलन करणार. पण हे करत असताना ही माहिती आपल्याकडे असणं गरजेचं आहे. RTIच्या माध्यमातून माहिती त्यांना पण देणं गरजेचं आहे. चुकीची माहिती देऊ शकत नाही, चुकीची माहिती दिली तर आपण अपील करू शकतो. सो सगळ्याच अभियोग्यता धारकांनी हा प्रयत्न करा. तुमच्या जिल्ह्यामध्ये 5, 10, 50, 20 यांनी एकत्र या आणि हा RTI टाकायचा प्रयत्न करा आणि याच्या माध्यमातून माहिती मिळवा, जमवा. ही माहिती शक्य झाली तर माझ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून सगळी माहिती एकत्र करून तुम्हाला मी एक व्हिडिओ पण घेतो की कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या आस्थापनाच्या किती जागा रिक्त आहे, म्हणजे भविष्यात येणाऱ्या जाहिराती ज्या असतात ह्या किती हजारापर्यंत येऊ शकतात. जेव्हा ॲक्च्युअल जाहिरात येईल त्यामध्ये जर कमी जास्त आपल्याला आढळलं तर आपण याच्यावर विचारणा पण करू, आपण त्या ठिकाणी या आस्थापनात जाऊन आंदोलन पण करू. सो यासाठी तुम्हाला सगळ्यांची आम्हाला गरज असणार आहे असं आंदोलनाच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो, किंवा आपले तुषार देशमुख सरांनी पण सांगितलं, यांचे सहकारी विजय सर पण आहेत, ह्या सगळ्यांनी ही मागणी केलेली आहे. सो सगळ्या अभियोग्यधारकांनी एकवटून एकत्र राहा. नक्कीच तुम्हाला वाटतं ना की जास्त जागा यायला पाहिजे आणि त्यामुळे कट ऑफ पण कमी जाऊ शकतो, म्हणजे जास्तीत जास्त शिक्षकांना संधी मिळू शकते. आहे जे रिअल आहे ते आहे, रिक्त जागा आहे तर आहे ते भरा, आमचं तेच म्हणणं आहे. विनाकारण आम्ही म्हणत नाही जागा अजून तयार करा, पदनिर्मिती करा असं पण म्हणत नाही.
संच मान्यतेनुसारच होणार आहे. 25, 24, 25 जे आहे लेटेस्ट संच मान्यता तीच ती गृहीत धरावं लागणार. त्यात काही अपील, त्यात काही करता येणार नाही आपल्याला. प्रयत्न चालू, बघू त्याच्यावर काय होतं. पण सध्या तरी तो मुद्दा थोडा बाजूला ठेवतो, त्याच्यावर मी चालू डिस्कशन चालू आहे आमचं, बघूया काय होतंय. पण सध्या तरी हे सगळे मुद्दे लक्षात घेऊन सगळ्यांनी सगळ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. हे जे मुद्दे मी डिस्कशन केलं हे खूप महत्वाचे मुद्दे आहे. अशाच पद्धतीने बघा, आपल्याला सगळ्यांना इथे प्रशासनावरती थोड्याफार प्रमाणात दबाव क्रिएट करणं गरजेचं आहे. आपण जर निश्चिंत बसलो तर हे असं चालणार आहे, असं चालणार. त्यामुळेच प्रतिस्पर्धक सुद्धा महत्वाचा असतो, स्पर्धकाला पळवायला लावतो, मेन स्पर्धकाला पळायला लावतो. सो म्हणतो विरोधी पक्षनेता तेवढाच ताकदीचा असावा लागतो जेणेकरून सरकार प्रॉपर चालतं. सो आता इथे शिक्षण विभागाला ही आड देण्यासाठी, दबाव आणण्यासाठी, जे रिअल आहे, दबाव म्हणजे अतिरिक्त दबाव आणत नाही आपण, जे रिअल आहे तेच आम्हाला द्या, पण ते द्या, ही मागणी आपण करायची. सो सगळ्यांनीच एकत्र या. या संदर्भात RTI टाकून तुम्ही ह्या नंबरला मला व्हॉट्सअपला पाठवू शकता, त्याची मी पूर्ण दखल घेऊन एक सेपरेट व्हिडिओ बनवेल. खाली कमेंटमध्ये पण कळवा की कोण कोण रेडी आहे, कोणकोणत्या जिल्ह्यातून रेडी आहे. तुमच्या जिल्ह्याचं नाव टाका आणि आम्ही 10 जण 15 जण इथे RTI टाकणार आहोत किंवा प्रोसेसमध्ये आहोत. तुम्हाला काही मदत लागली कमेंटमध्ये टाका, ती पण मदत तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी नक्कीच आम्ही प्रयत्न करू, तुमच्यापर्यंत पोहोचू. सो याबद्दल अजून तुम्हाला काही मनात शंका आहे, काही प्रश्न असेल तर नक्की कमेंटमध्ये टाका. गट तयार करू नका, सगळ्यांना एकत्र यायचं आहे. पवित्र पोर्टल चालू करून शिक्षक भरती राबवणं हेच सगळ्यांचा मुख्य हेतू आहे. मार्ग वेगवेगळे असू शकतात पण मागणी मात्र नक्कीच चांगली आहे. सो सगळ्यांनी एकत्र या, विनाकारण क्लेश क्रिएट करू नका. एकत्र राहिला तर काहीतरी मिळेल, जर दुफळी माजली, जर दो गट तयार झाले तर मिळणार काहीच नाही, भांडणं आपल्या आपल्यामध्ये होतील. सो एकत्र या, नक्कीच आपल्याला काहीतरी हातात मिळणार आहे. हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही बघाच, पण तुमच्या मित्रांना तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा, सगळ्यांना यावरती बोलायला लावा आणि नक्कीच भविष्यामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये आपण चांगलं काम तयार करू. व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करून चॅनल बेल आयकॉन क्लिक करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.